स्वाध्याय इयत्ता पाचवी, विषय मराठी, पाठ दुसरा, बंडूची इजार। प्रश्न पहिला, चर्चा करून उत्तरे लिहा। बंडूची इजार लांब झाली म्हणून कापून कमी केली. जर ती आखूड झाली असती तर ती लांब करण्यासाठी काय करावे लागले असते? शक्य तेवढे सगळे मार्ग सुचवा. उत्तर, बंडूची इजार आखूड झाली असती तर 1. इजार कमरेत कापून काही इंच लांब करता आली असती. 2. तसाच दुसरा कपडा इजारीच्या पायाला जोडावा लागला असता. आ. इजारीची चड्डी झाली यात चूक कोणाची? उत्तर, इजारीची चड्डी झाली यात चूक सगळ्यांचीच झाली, परंतु खरी चूक बंडूच्या बायकोची झाली, कारण इजारीचे पाय प्रथम तिने कापले ते तिने बंडूच्या बहिणीला, आईला व बंडूला सांगायला पाहिजे होते. ई. बंडूच्या इजारीचे पाय चार बोटे कापले म्हणजे पाय असणारी इजार सजीव आहे असे आपण म्हणत नाही, पण बोलताना आपण असेच बोलतो. विजारीसारख्या कितीतरी वस्तूंना वेगवेगळ्या अवयवांची नावे वापरतात. त्यांची नावे सांगा. उत्तर, 1. शर्टचे हात, पेनची जीभ, कपाचा कान, बटाट्याचा डोळा, बाटलीचे तोंड, तव्याची पाठ, खुर्चीचे पाय, सुईचे नाक. प्रश्न दुसरा, खालील वाक्यांमध्ये कंसातील शब्दांपैकी योग्य शब्द वापरून वाक्य पूर्ण करा. त्या वाक्याचा अर्थ लिहा. कान, नाक, पाय, हात, डोळा, केस, पाठ, पोट, गळा, तोंड. अ. चुलीवरच्या तव्याची टिंबटिंब काळीभोर झाली होती. उत्तर, पाठ. तव्याची पाठ म्हणजे तव्याची मागची बाजू.
आ. कपाचा टिंबटिंब तुटला होता म्हणून दिलावरने चहा ग्लासात ओतला. उत्तर कान. कपाचा कान म्हणजे कप हातात धरायची कडी. ई. हा नारळ नासका निघणार. नारळाचा टिंबटिंब बघून धनवा म्हणाली. उत्तर डोळा. नारळाचा डोळा म्हणजे वरच्या बाजूची खोबण. ई. मुसळधार पाऊस पडल्यामुळे नदीचे टिंबटिंब फुगले. उत्तर पोट. नदीचे पोट म्हणजे नदीचे पात्र. उ. कितीही जोर लावला तरी बाटलीचे टिंबटिंब उघडेना. उत्तर तोंड. बाटलीचे तोंड म्हणजे बाटलीचे बूच. उ. चरवीतले दूध गंजात ओतले तर ते गंजाच्या टिंबटिंबपर्यंत आले. उत्तर गळ्या. गंजाचा गळा म्हणजे वरची तोंडाजवळची बाजू. ए. सुईचा टिंबटिंब दोरा ओवून धोंडूमामांनी शिलाई मशीन सुरू केली. उत्तर नाकात. सुईचे नाक म्हणजे सुईचा दोरा ववण्याची जागा. ए. आंब्याच्या कोयीचे टिंबटिंब पांढरे होईपर्यंत गणू कोयी चोखत राहिला. उत्तर केस. आंब्याच्या कोयीचे केस म्हणजे कोयीवरचे तंतू. ओ. आपले शेकडो टिंबटिंब पसरून उभे असलेले वडाचे झाड वर्षानुवर्ष सगळ्यांना सावली देतात. उत्तर हात. वडाचे शेकडो हात म्हणजे वडाच्या फांद्या. औ. खोलीतल्या एकमेव खुर्चीचा टिंबटिंब मोडला होता म्हणून मी जमिनीवर बसलो. उत्तर पाय. खुर्चीचा पाय म्हणजे ज्यावर खुर्ची उभी असते. विद्यार्थी मित्रांनो, असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब व व्हिडिओला लाईक करा.